माननीय विजयराजे पंडित, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राज्याच्या पर्यावरण खात्याच्या मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या ठिकाणी आगमन होत आहे. आपण सर्व स्वागत आहे त्यांचं. माननीय नामदार पंकजाताई यांच्या ठिकाणी स्वागत आहे. गेवराई शहरातील माननीय आमदार विजयसिंहजी पंडित यांच्या प्रयत्नातून 18 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचा शुभारंभ सोहळा आणि गेल्या 20 वर्षापासून गेवराई शहरातील प्रलंबित असलेल्या अतिक्रमण धारकाचा हक्काचा पीटीआर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याच्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण खात्याच्या मंत्री नामदार पंकजाताई मुंडे, व्यासपीठावरील सर्व आमदार महोदय आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाला अगदी वेळात वेळ काढून या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले नामदार अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होईल. मी या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आणि या भागाचे लोकप्रिय आमदार माननीय विजयसिंहजी पंडित यांना विनंती करतो, त्यांनी नामदार अजितदादा पवार साहेब यांचं स्वागत करायचं आहे. माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या ठिकाणी स्वागत आहे. सर्वांची साथ, सर्वांची साथ, सर्वांचा विकास हा ध्वज घेऊन आम्ही निघालो आहोत. शेतकरी कष्टकऱ्यांच्या हितास प्राधान्य देत आहोत. जनाजनांची दुःख निराशा जाणून घेऊ आम्ही. दिशा दिशांना जाऊ फिरत मेघासम आकाश भरू आणि अथक निरंतर परिश्रमाने महाराष्ट्राचा स्वर्ग करू. या महाराष्ट्राच्या जडणघडीमध्ये ज्यांचं योगदान आहे ते माननीय अजितदादा पवार साहेब यांचं स्वागत आमदार विजयसिंहजी पंडित यांच्यानंतर मुक्ताताई आर्दड आणि प्रज्ञाताई खोसरे यांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाच्या अतिथी राज्याच्या पशुसंवर्धन आणि पर्यावरण खात्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी प्रज्ञाताई आणि या ठिकाणी उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री आणि परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होईल. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भाऊसाहेब नाटकर यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी धनंजयजी मुंडे साहेबांचं स्वागत करायचं आहे. माननीय आमदार सतीशजी चव्हाण यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. अक्षय पवार आणि दत्ता पिसाळ, त्याचबरोबर शेख खाजाभाई यांना विनंती करतो, त्यांनी आमदार सतीश भाऊ चव्हाण यांचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी उपस्थित पदवीधर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय विक्रमजी शिक्षक मतदारसंघाचे आमदार माननीय विक्रमजी काळेसाहेब यांच्या या ठिकाणी आगमन आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी जयसिंग माने, वासिम फारुकी यांना विनंती आहे, त्यांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. आष्टी पाटोद्याचे माजी आमदार माननीय बाळासाहेब काका आजबे यांच्या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांचं स्वागत करण्यासाठी मी श्यामकाका येवले, संतोष आंधळे यांना विनंती करतो, त्यांनी बरोबर माननीय माजी आमदार संजयजी दौंड यांच्या या ठिकाणी आगमन आहे. श्यामकाका येवले आणि संतोष आंधळे त्यांचं स्वागत करतील. राष्ट्रवादी ओबीसी सेलचे प्रादेशाध्यक्ष माननीय कल्याणकाका आखाडे यांचं या ठिकाणी आगमन आहे. त्यांचं स्वागत मनोज हजारे, उत्तमराव सोलाने करतील. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे श्री सुनील मगरे सर यांचं स्वागत करण्यासाठी विनोद सौंदरमान आणि आवेश शरीफ यांना विनंती करतो, त्यांनी सुनील मगरे सरांचं स्वागत करायचं आहे. राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री राजेश्वर आबा चव्हाण यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. एजाज अत्तार, सुभानभाई आणि सरवर पठाण यांना विनंती करतो, त्यांनी राजेश्वर आबा चव्हाण यांचं स्वागत करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय शंकरराव देशमुख यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. श्याम रुकर, प्रभाकर भालशंकर आणि माननीय दादासाहेब घोडके त्यांचं स्वागत करतील. शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय स्वप्नीलजी गलधर यांचे या ठिकाणी स्वागत होईल. दत्ताभाऊ दाभाडे आणि गुफरानभाई इनामदार हे त्यांचं स्वागत करतील. 18 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचा हा शानदार शुभारंभ सोहळा आणि या निमित्तानं गेवराई शहरातील गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित असलेला 875 अतिक्रमणधारकाचा हक्काचा PTR वाटपाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या आणि अजितदादा पवार साहेबांच्या ठिकाणी शुभास्ते संपन्न होत आहे. आमदार विक्रमजी काळे साहेबांचं स्वागत, सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. मी गेवराई नगरीचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रमजी मांडुरके साहेब यांना विनंती करतो, त्यांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भूमिका आपली या ठिकाणी विषयित करायची आहे. गेवराई नगरीचे सन्माननीय मुख्य कार्य अधिकारी विक्रमजी मांडुरके साहेब.
आदरणीय आदरणीय व्यासपीठ आणि गेवराई शहरातील सर्व नागरिकांना सप्रेम नमस्कार. गेवराई नगर परिषद हद्दीतील सर्वे क्रमांक 1 आणि 125 या भागातील शासन नियमानुसार रीतसर प्रक्रिया करून आपण घरकुलाचे लाभार्थी यांना अतिक्रमण नियमाकुल करून देणार आहोत सर. तसेच आपल्या माध्यमातून गेवराई नगर परिषदेसाठी मंजूर झालेल्या निधीतून घेण्यात आलेल्या विकास कामांचा सुद्धा शुभारंभ आपल्या हस्ते होणार आहे. आपण दिलेल्या अमूल्य वेळेबद्दल गेवराई नगर परिषदेकडून आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वाणी जरब बोले परखड, विकासाचा गड दादा तुम्ही, येणाऱ्या काळाची तुम्ही अभिलाषा, कर्तृत्वाची रेषा दादा तुम्ही. नामदार अजितदादा पवार साहेब आणि नामदार पंकजताई यांना विनंती करतो, त्यांनी विविध विकास कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी श्रीफळ फोडून करायचा आहे. आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर कल्याणकाका आखाडे, संजयजी दौंड, राजकिशोर पापा मोदी यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. आमदार विजयसिंहजी पंडित, माननीय अमरसिंहजी पंडित साहेब, भाजपचे जिल्हाधिकारी शंकरजी देशमुख, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा. मनी ध्येयाचा ध्यासांगी कर्तृत्व विलास, सतत कार्यमग्न असतात प्रगतीचे वारकरी, कार्यशीलतेने राष्ट्र घडवतात विकासाचे मानकरी. या ठिकाणी नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार पंकजताई मुंडे, या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते 18 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचा हा प्राथमिक स्वरूपाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर जे गेवराईचे अतिक्रमण धारक आहेत, 875 लोकांना हक्काचा आता PTR मिळतोय. त्यापैकी 11 लोकांना प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी PTR प्रदान करण्यात येईल. मी संजय नगरचे साईनाथ दामोदर सूर्यवंशी यांना विनंती करतो, त्यांनी आपला PTR स्वीकारायचा आहे. नामदार अजितदादा पवार साहेब त्यांना PTR प्रदान करतील. साईनाथ दामोदरजी सूर्यवंशी समवेत नामदार पंकजताई मुंडे ह्याही यांच्या शुभ हस्तेही या ठिकाणी PTR धारकांना त्यांचा PTR प्रदान करण्यात येईल. श्रीमती मैनाबाई नंदू सावंत यांना नामदार पंकजताई यांना विनंती करतो, नामदार पंकजताई ह्या श्रीमती मैनाताई नंदू सावंत यांना PTR प्रदान करतील. आदरणीय पंकजाताई मुंडे, सनाउल्ला गफारका पठाण इस्लामपुरा यांना या ठिकाणी PTR प्रदान करते नामदार अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते. श्रीमती बेबी बाजुद्दीन शेख संजयनगर यांना या ठिकाणी PTR प्रदान करण्यात येईल. त्याचबरोबर लिंबाजी निवृत्ती शिंदे संघमित्र नगर यांना या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते PTR प्रदान करण्यात आहे. माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार पंकजाताई मुंडे. या ठिकाणी श्रीमती कांताबाई कचरू कारके, श्रीमती सुनीता गंगाधर बनसोडे, श्रीमती संगीता नंदकिशोर गायकवाड, श्रीमती कांताबाई प्रकाशराव अरुणराव अरुण संगमित्र नगर, श्री प्रल्हाद किसनराव पाळेकर आणि श्रीमती वंदावणी प्रकाश कापसे या सर्व PTR धारकांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी PTR वाटपाचा कार्यक्रम होत आहे. नामदार अजितदादा पवार साहेब, नामदार पंकजताई आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी स्वागत आहे आपणा सर्वांचं.